कासोदा गावातील भारती विद्या मंदिर माध्यमिक शाळेत यावर्षी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शाळेकडून मोफत शालेय गणवेश, sports dress, school bag, boot, socks इत्यादी वस्तू मोफत देण्यात येणार आहे. याचा सर्व खर्च शाळेकडून करण्यात येणार असल्यामुळे पालकांच्या पैशाची मोठी बचत होणार आहे. यामुळे पालकांनी समाधान व्यक्त केले आहे. अशाच पद्धतीने परिसरातील इतर शाळेने असा उपक्रम राबवून पालकांना दिलासा देण्याची मागणी होत आहे.
कासोदा व कासोदा परिसरातील सर्व पालकांना नमस्कार. स्वर्गीय शोभाताई अशोकराव पाटील प्राथमिक व माध्यमिक विद्यालय म्हणजेच आपल्या सगळ्यांना परिचित असलेलं भारती विद्या मंदिर कासोदा या शाळेच्या वतीने ज्युनियर के जी ते दहावी या वर सेमी वर्गांना प्रवेश देणे सुरू झालेले आहे. तरी पालकांनी लवकरात लवकर प्रवेश घेऊन आपला प्रवेश निश्चित करावा. शाळेचे वैशिष्ट्य जर सांगायचे झाले तर ज्युनियर के जी ते दहावीपर्यंत सर्व वर्ग सेमी वर्ग आहेत. तसेच सुसज्ज अशी शालेय इमारत, सर्व भौतिक सुविधांनी युक्त अशी इमारत आहे आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण, नाविन्यपूर्ण विविध असे उपक्रम शाळेच्या वतीने राबवले जातात. इयत्ता दहावीचा जो निकाल आहे तो शंभर टक्के राखण्याची परंपरा शाळेने कायम ठेवलेली आहे. तसेच यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये सेंटरमध्ये आमच्या विद्यालयाची नेहा बाळू चौधरी ही विद्यार्थिनी पंच्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण घेऊन सेंटरमध्ये प्रथम क्रमांकाने आणि तालुक्याला द्वितीय क्रमांकाने ती उत्तीर्ण झालेली आहे. अशा गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा गावातील परिसरातील पालकांनी लाभ घ्यावा अशी अशी विनंती आणि आव्हान शाळेच्या वतीने करतो. तसेच यावर्षी ज्या पै ज्युनियर पहिली इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना शाळेच्या वतीने दोन शालेय गणवेश, बूट, सॉक्स तसेच स्कूल ब स्कूल बॅग हे सर्व साहित्य शाळेच्या वतीने काही समाजातील दानशूर व्यक्ती आणि शिक्षक यांच्या सहकार्याने मोफत दिले जाणार आहे. याचा देखील लाभ पालकांनी घ्यावा ही सगळ्यांना विनंती आणि आव्हान.